हा चित्रपट आता रिलीज होणार आहे, काय तुम्ही या संदर्भात सांगाल?
मी- खूप आनंद आहे मला. नवरा माझा नवसाचा टू हा वीस सप्टेंबरला रिलीज होत आहे आणि तो पूर्ण अ, महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा रिलीज होतोय आणि त्यानंतर परदेशातही रिलीज होतोय. त्याबद्दल खूप आनंद वाटतोय. सर्व टीमनी खूप मेहनत केलेली आहे, मला माझी साथ दिली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार, सर्व कलावंतांचे आभार. आणि अ, आवर्जून हा चित्रपट पाहायला जवळच्या चित्रपटगृहात जायला सुरुवात करा वीस सप्टेंबरपासून. फक्त जवळच्याच नाही, थोडे दूरचं असलं तरी काय हरकत नाही, पण जा सिनेमा चित्रपटगृहात आणि चित्रपट पहा. आज आम्ही इथे रायसोनी कॉलेजमध्ये आलेलो आहोत. आम्हाला संधी मिळालेली आहे इथे, नरेंद्रजींनी आम्हाला संधी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं मी अ, आभार मानतो त्यांचे. आणि त्याचबरोबर आमचा माझा अ, घरचा अमित वाईकर, त्या ज्याच्यामुळे हे सगळं आज घडलं, त्याचे आभार. आणि मिशन वोटिंग ही अत्यंत सुंदर गोष्ट आणि अति अतिशय महत्त्वाची गोष्ट नरेंद्र नरेंद्रजींनी सुरू केलेली आहे, त्याला सर्वांनी प्रतिसाद दिलाच पाहिजे असा मी आग्रह धरतो. सगळ्यांना सांगतो की जे काही अठरा वर्षाचे आहेत आणि अठरा वर्षांहून मोठे आहेत, ज्यांचे वोटिंग कार्ड्स नसतील त्यांनी वोटिंग कार्ड्स बनवून घ्या आणि ज्या तारखेला मतदान असेल त्या तारखेला जाऊन मतदान करा. फक्त ह्याच मतदानात नाही तर पुढचे सगळे मतदान जेव्हा असतील तेव्हा सगळे सगळ्यांना सगळ्यांनी जाऊन वोट नक्की.